महाराष्ट्र परिवर्तन कामगार सेना यांच्या वतीनं महाराष्ट्र प्रदूषण मंडळ विभागीय अधिकारी यांना शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये नमूद निवेदनात म्हटलं आहे की नाशिकमधील कारखान्यांतून होणाऱ्या प्रदूषणाबाबत प्रदूषण मंडळानं दखल घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर कडक कारवाई करून संबंधित कारखानेधारक मालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. कारण नाशिक शहरामध्ये औद्योगिक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्त्या आहेत. त्याचप्रमाणे काही केमिकलच्या कारखान्यांतून मोठ्या प्रमाणात गॅस आणि दूषित वायू निघत असतो, तो मानवीय जीवनावर प्राणघातक ठरत असून अशा परिस्थितीत नागरिकांचे जनजीवन धोक्यात आलं. यासाठी परिवर्तन सेनेनं वेळोवेळी निवेदनद्वारे तक्रारी केल्यात, परंतु संबंधित प्रशासन या तक्रारींकडे कानाडोळा करत आहेत. आज या आशयाचं निवेदन देण्यात आलं आहे. त्याचबरोबर चांदवड तालुक्यातील गट नंबर 684 आणि गट नंबर 667 या जागेवर MS infrastructure नावाची आस्थापना कार्यान्वित आहे. सदर प्रकल्प हा निसर्गाला घातक असल्यामुळे यावर संबंधित प्रशासनानं लक्ष देऊन कारवाई करावी. त्याचबरोबर घोटी तालुक्यातील काही गावकऱ्यांची घरं आणि जागा तलावामध्ये गेल्यामुळे ते बेघर झालेत. अशा बेघर गावकऱ्यांच्या जागेचे पंचनामे करून संबंधित प्रशासनानं लक्ष घालावं अशी मागणी ही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे, महिला जिल्हा अध्यक्ष सौ वैशाली सोनवणे, प्रदेश संघटक अशोकजी तांबे, किसनजी गायकर, इगतपुरी तालुका अध्यक्ष शरदजी कंकाळ, इगतपुरी कार्याध्यक्ष शोभा इगतपुरी महिला तालुका अध्यक्ष उषाताई सोनवणे, चांदवड तालुका अध्यक्ष रावसाहेब गुरुड, जिल्हा संघटक नांदगाव अश्विनीताई गांगुडे, चांदवड भगवान गांगुडे, माधव यशवंते, अशोक कापडणे, बाबाजी गांगुडे, मनोज जगताप, दिलीपराव वाघ, बाबासाहेब गवई, विवेक चारुस्कर, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात परिवर्तन कामगार सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.